नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकाला आपल्याला पहिली फवारणी कोणती घ्यायची याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या तुरीला जबरदस्त फांद्या येणार आहेत, फुलांची संख्या सुद्धा जास्त लागणार आहे आणि सर्व प्रकारची आळी जाणार आहे, बुरशीजन्य रोग सुद्धा जाणार आहे. अतिशय कमी खर्चातली फवारणी मित्रांनो, ही जर फवारणी तुम्ही तुरीला घेताल तर शंभर टक्के तुमच्या तुरीला जबरदस्त फुलधारणा होणार आहे आणि त्याचं उत्पादन तुम्हाला शेंगामध्ये सुद्धा भेटणार आहे. म्हणजे एकूणच आपल्याला तुरीमध्ये जे पण उतारा धरला आपण सरळ पेरणीमध्ये बारा क्विंटल आणि जे पण बेडवर लागवड केली तर पंधरा क्विंटल हा उतारा तुम्हाला तुरीमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की सर्वच ठिकाणी आता जी तूर आहे तिला शंभर दिवस होऊन गेले तर आणि शंभर दिवस झाल्यानंतर मित्रांनो एक दहा पंधरा दिवसांनी आता सर्वच पिकाला तुरीला फुलं जे आहे ते लागणार आहेत. तर मग अशा वेळेस शेतकरी बंधूंकडून काय चुका होतात की ज्यावेळेस फुलं दिसतात त्यावेळेस ते फवारणी घेतात आणि मग उत्पादनामध्ये घट येते. तर आपल्याला फुलं वगैरे दिसायच्या दहा दिवस पंधरा दिवस आधी जर फवारणी घेतली तर तुम्हाला येणार उत्पादनामध्ये पंधरा ते वीस टक्क्याची वाढ होते. तर ते काय करायचं तुम्हाला मित्रांनो, सर्वात आधी कीटकनाशक कोणतं घ्यायचं ते तुम्हाला सांगतो. आता काय असतं मित्रांनो, तूर पिकावर आळी सुद्धा यायला चालू होते, म्हणजे पाने गुंडाळणारी आळी असेल, त्यानंतर भविष्यामध्ये जी शेंगा खाणारी आळी असेल, अशी आळी मित्रांनो तुरीवर येतेच. आणि दुसरी एक मित्रांनो रसशोषक कीटक सुद्धा तुरीवर असतात, म्हणजे तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, फुलकिडा असेल, कोळी असतो मित्रांनो जो वांज रोग येतो. अशासाठी मित्रांनो कॉम्बिनेशन असलेले कीटकनाशक आपल्याला वापरायचे. तर तुम्हाला बाजारामध्ये जबरदस्त रिझल्ट आहे alikaचा. alikaमध्ये दोन्ही प्रकारचे मित्र मित्रांनो घटक आहेत, एक थायमॅक्टोझॉन सुद्धा आहे आणि लॅमडा सुद्धा आहे. म्हणजे सर्व प्रकारचे रसशोषक कीटक जे तुरीवरचे आहेत ते सुद्धा जाणार आहेत, सकिंग पेस्ट, आणि तसंच आळी सुद्धा शंभर टक्के जाणार आहे. तर याचा रिझल्ट तुमच्या तूर पीक जोपर्यंत फुलरेमध्ये जाणार आहे तोपर्यंत राहणार आहे, म्हणजे तुम्हाला पुन्हा डबल डबल फवारणी घ्यायची गरज पडणार नाही, कमी खर्चात ही फवारणी होणार आहे. तर मित्रांनो हे वापरायचंच का आणि याचं प्रमाण किती वापरायचं, तुम्ही फक्त एक लिटरला एक एम एल प्रमाण वापरायचं, जास्त प्रमाण वापरायची गरज नाही. तुम्हाला एकरला जेवढे पंप करायचे त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात, पण alikaच वापरा, दुसरं वापरू नका. आता काय होतं शेतकरी म्हणजे कोण नुसतं इमॅमॅक्टिन घेण्यात येतं किंवा कोराजन घेण्यात येतं, त्यांनी तुमची आळी तर शंभर टक्के जाणार आहे, पण जे रसशोषक कीटक आहेत म्हणजे मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, हे कंट्रोल होत नाही. तर alika अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे तुम्हाला. तुम्ही तुरीवर हे वापरायचे पहिल्या फवारणीसाठी. तुरीला शंभर दिवस झाल्यानंतर तुम्हाला कीटकनाशकामध्ये alika यायचंय. तर त्याच्यानंतर मित्रांनो आता विषय येतो की टॉनिक कोणतं वापरायचं. तर आपल्याला आता तूर पीक मित्रांनो शंभर दिवसात झालेले, तुरीला आपल्याला फुटवा पाहिजे असतो आणि फुलांची जी संख्या असते ती जास्त पाहिजे असते. तर मग अशा वेळेस मित्रांनो काय होतं की कुणी फॅन्टॅक प्लस वापरतं, इसाबेन वापरतं, त्यानंतर बाहेरचं ॲम्बिशन असेल किंवा सागरिका असेल. तर मित्रांनो तुम्हाला टॉनिकमध्ये जो घटक पाहिजे आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेला पाहिजे. तर सगळ्यात चांगला समुद्री शेवाळ किंवा जे बा biovita टॉनिकमध्ये तुम्हाला भेटेल, तर biovitaच का वापरायचं याचे तुम्हाला फायदे मी तुम्हाला सांगितलेत. याच्यामुळे तुमच्या तुरीला हिरवेगारपणा सुद्धा येऊन जाईल, ज्यांची तूर पिवळी पडली आणि ज्यांच्या तुरीला वाटते की आम्हाला फुटवा नाहीये त्यांना फुटवा सुद्धा येऊन जाईल आणि भविष्यामध्ये फुलांची संख्या सुद्धा येणं मिळते. फळ आणि फांद्या याच्यामुळे जबरदस्त येतात. याचं काय आता मित्रांनो गणित होतं की शेतकरी बंधूंना जी कंपनी त्याचं प्रमाण आहे फक्त एक लिटरला दोन एम एल. तर एक लिटरला दोन एम एल वापरताल तर तुम्हाला रिझल्ट म्हणावा तसा येत नाही. तुम्ही एक लिटरला पाच एम एल वापरा आणि रिझल्ट बघा, असा रिझल्ट तुम्हाला तुरीचा येईल. एक समान तुरीची वाढ होईल आणि काळी भंगार तूर होऊन जाईल मित्रांनो. जबरदस्त फुटवा तुम्हाला तुरीचा येणार आहे. biovitaच वापरायचे, दुसरं वापरायचं नाही. याच्यामध्ये तुम्हाला लोकल कंपन्या भरपूर भेटतात, पण पिया इंडस्ट्रीचं biovita एक्स सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं वापरायचे. एक लिटरला पाच एम एल हेच प्रमाण घ्यायचे, दुसरं टॉनिक वापरायचं नाही तुरीला. जर तुम्ही दुसरं वापरताल तुम्हाला म्हणावं तसा रिझल्ट तुरीमध्ये येणार नाही. आपल्याला फुलांची संख्या ही जास्त करायची म्हणून हे वापरायचे. त्याच्यानंतर मित्रांनो आता तूर पिकाला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा चालू होतो आणि मग अशा वेळेस शेतकरी बंधूंकडून काय होतं की कॉन्टॅक्ट असलेलं बुरशीनाशक वापरण्यात येतं, म्हणजे ब्ल्यू कॉपर असेल किंवा अँट्राकॉल असेल. मित्रांनो हे स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरायचे नसतात, आपल्याला दोन्ही कॉम्बिनेशन पाहिजे, म्हणजे आंतरप्रवाही सुद्धा पाहिजे आणि स्पर्शजन्य सुद्धा पाहिजे. आता तुरीवर मित्रांनो काय असतो, मर रोगाचा एक प्रादुर्भाव जास्त असतो. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल असतो स्टीम ब्लाइट, म्हणजे काय असतं की जे खोड असतं त्याच्यावर काळे डाग असतात, तर त्या खोडाला चीर पाडलेली असते, पानावर मित्रांनो तपकिरी कलरचे डाग असतात, पिवळा पाना असतो, तसंच करपा रोग असतो. तर ह्या सर्वांवर प्रभावी असं बुरशीनाशक मित्रांनो एकच आहे, तर ते आहे ridomilgold, Syngenta कंपनीचं आहे. याचं वापरायचं प्रमाण तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये पॅकेटमध्ये ह्या एक एक पुडी ती सिंगल, ती तुमच्या प्रतिपंपाला एक वापरायची, तुमचा पंधरा असो किंवा वीस लिटरचा असो, हे बुरशीनाशकच वापरायचे, दुसरं वापरायचं नाही. आंतरप्रवाहीमध्ये जर बुरशीनाशक बघायला गेला तर तुम्हाला रोको एक भेटतं बाजारामध्ये आणि साफ एक भेटतं. ह्या तिन्ही बुरशीनाशकापैकी कुठलं एक वापरा, पण माझं तर म्हणणं तुम्ही हेच वापरा. काय असतं अशा वेळेस आता प्रादुर्भाव जो असतो हा जास्त असतो बुरशीजन्य रोगाचा, आणि हा जो काय मित्रांनो बेस्ट रिझल्ट करतो हा पानावर एक बुरशीजन्य रोगांसाठी एक थर तयार करतो आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला सारखी बुरशी येणार नाही. तर काय होतं आता मर रोग यायला चालू होतो आणि मग अशा वेळी शेतकरी बंधूंना आता पर्याय नसतो, ड्रिचिंग करणं हे सोपं नसतं, एकदा एवढी तूर वाढलेली असते. तुम्ही थायपोनेट मिथेल भेटलेलं जे रोको आहे ते सुद्धा वापरू शकतात किंवा त्याच्यापेक्षाही चांगला रिझल्ट तुम्हाला रिडोमिल गोल्डचा येईल, हे तुम्हाला वापरायचे. जर तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये जर वापरायचं प्रमाण जर सांगायचं झालं तर एक लिटर तीन ग्रॅम, सगळ्यात सोपं जर रिझल्ट वापरायचा असेल तर याच्यामध्ये एक पुडी येते, ती प्रतिपंपाला एक वापरली तर एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने समजून जाईल. एवढा सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो की तुम्हाला सेकंड टाइम पुन्हा बुरशीनाशक घ्यायची गरज पडणार नाही. हेच वापरायचे, तुम्ही हारू वापरायचं नाही, रोको वापरायचं नाही, साफ वापरायचं नाही, वापरा तर रिडोमिल गोल्डच वापरा, जबरदस्त रिझल्ट तुमच्या तुरीवर येईल. भविष्यातल्या सर्व प्रकारच्या बुरशी यांनी कंट्रोल होतात आणि अतिशय सेफ आहे. तुमचं जे कॉम्बिनेशन alika असेल, biovita असेल, एखादं विद्राव्य खत असेल त्यासोबत जमतं. कुणी जर काय दुसरं म्हणत असेल तर ते मात्र वापरू नका. फवारणी करताना काळजी काय घ्यायची की झाड कसं पूर्ण ओलं होईल ते तुम्हाला बघायचे. आणि याचं खोडावर जरी ज्या शेतकऱ्यांच्या खोडावर काळे डाग आहेत किंवा ज्याला खोडावर अशी चीर पाडली दिसत असेल अशांनी खोडावर जरी फवारणी केली तरी तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल. मात्र फवारणी करताना काळजी घ्या की पूर्ण झाड कसं होईल ते बघा. त्याच्यानंतर मित्रांनो आता तूर पिकाला विद्राव्य खत कोणतं द्यायचे, आपल्याला फवारणीद्वारे द्यायचे. आता जमिनीतून देणं आता कार्यकाळ हा संपलाय, शंभर दिवस झाले तर, आणि आता पुढच्या दहा दिवसामध्ये फुलांची संख्या चालू होणार आहे किंवा फुलधारणा होणार आहे तुरीला. आता सर्वच ठिकाणी अशा कळ्या दिसायला लागल्यात मित्रांनो. तर अशा वेळेस आपल्याला विद्राव्य खतामध्ये बारा एकसष्ट वापरायचे. आणि शेतकरी बंधू कोण चुका होतात झिरो बावन्न चौतीस आणतात, त्यांना काय वाटतं की आता मी बावन्न टक्के त्यामध्ये स्फूर्त आहे आणि चौतीस टक्के पोटॅश आहे, मग आपल्याला भविष्यामध्ये शेंग सुद्धा भरून जाईल. मित्रांनो, विद्राव्य खताचा जो रिझल्ट असतो तुम्हाला वीस दिवसानंतर तुमच्या पिकामध्ये कुठल्याही पिकामध्ये आढळणार नाही. तर आपल्याला आधी फुलांची संख्या मेंटेन करायची, त्यासाठी बारा एकसष्ट सारखा सुंदर रिझल्ट तुम्हाला कुठल्याही कंपनीचा किंवा कुठल्याही विद्राव्य खतामध्ये भेटणार नाही. नॅनो डीपीचा सुद्धा रिझल्ट मित्रांनो बारा एकसष्ट सारखा एवढा प्रभावी नाहीये. तर तुम्ही बारा एकसष्ट वापरताना काय करायचं, चांगल्या कंपनीचं बारा एकसष्ट घ्यायचे. पण मित्रांनो, विद्राव्य खत असतं त्याचं जर तुम्हाला रिझल्ट किंवा ते भारी कसं ओळखायचं असेल तर पाण्यामध्ये टाकल्या क्षणी ते विरघळायला पाहिजे. तर ते महाधन कंपनी मित्रांनो जरा चांगली, I C L सुद्धा चांगली, दोन्हीपैकी कुठल्याही कंपनीज घ्या, पण मी तर म्हणतो महाधनचं घ्या, त्यांची जरा पेटंट भारी असतात. तर बारा एकसष्ट वापरायचं तुम्हाला एक लिटरला पाच ग्रॅम हेच प्रमाण ठेवायचे. एकरला पंप करताना तुम्ही दहा करा किंवा पाच करा. फक्त फवारणी करताना मी सुरुवातीला सांगितले झाड कसं दोन्ही साईडनी होईल कव्हर हे तुम्ही बघा. पूर्ण हाय प्रेशर फवारणी किंवा पेट्रोल पंपाने फवारणी करत जाऊ नका, चार्जिंगचा पंप वापरत जा. तर बारा एकसष्टच वापरायचे. ह्या सगळ्या औषधांमुळे तुमच्या तूर पिकाला आता इथून पुढं दहा दिवसानंतर जबरदस्त फुलधारणा तुम्हाला दिसेल. ज्यावेळेस पण तुम्ही ही फवारणी घेताल तुम्हाला दहा दिवसानंतर तुमच्या तुरीमध्ये शंभर टक्के रिझल्ट चांगला दिसेल. ज्यांची तूर पिवळी पडली आहे, ज्यांची वाढ थांबली, त्या दोन्ही गोष्टी कव्हर होत्या. त्यानंतर पानावरील डाग बुरशीजन्य, मुळातील बुरशीजन्य म्हणजे मूळकूज रोग, तो सुद्धा तुमच्या रिडोमिल गोल्डने कव्हर होणार आहे. आणि biovita टॉनिकमुळे तुम्हाला फळ फांद्या हे जास्त भेटणार आहे. ही अतिशय कमी खर्चातली फवारणी हीच घ्यायची. तर शेतकरी बंधूंना आता प्रश्न पडला असेल की ज्यांची कुणाची शेंडे खोडणी राहिली त्यांनी काय करायचं. तर मित्रांनो, शंभर दिवस झाल्यानंतर तुम्हाला शेंडे खोडणी करता येत नाही, करायचीही नसते. आता कळी धारणा चालू झाली असते आणि ह्याचं रूपांतर फुलात होतं आणि तुम्ही ती जर छाटताल तर तुम्हाला भविष्यामध्ये उत्पादन येणार नाही. आता छाटणी करायची नाही. जर तुम्हाला खत द्यायचं असेल तर तुम्ही फक्त दहा सव्वीस देऊ शकतात, बारा बत्तीस सोळा सुद्धा नाही शंभर दिवस झाल्यानंतर. पण ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे किंवा ज्यांना वाटतं की आता आमच्या इथं भरपूर पाऊस होणार आहे, बागायती क्षेत्र आहे, अशानेच दहा सव्वीस द्या. बाकीच्यांनी फवारणीमधून कोरडवाहू ज्यांची तूर आहे त्यांनी फवारणीमधून नियोजन केलं तरी चालतं. खताचं तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही त्यामध्ये दहा किलो सल्फर ॲड करू शकतात किंवा पाच किलो त्यामध्ये झिंक सुद्धा मिक्स केलं तरी तुझं तुम्हाला तुरीला भरपूर फुलधारणा ही भेटून जाईल. ज्यावेळेस पण फुलधारणा एखादी कळी दिसून येईल, फुला एखादं फुल दिसून येईल, त्यावेळेस मी तुम्हाला फवारणी सांगेल ज्याच्यामध्ये तुम्हाला झिंक वापरायचे, बोरॉन वापरायचे, त्यांनी सुद्धा तुम्हाला भविष्यात रिझल्ट. ही मात्र फवारणी तुम्हाला तुरीला फुलं दिसायच्या आधी घ्यायची, दहा दिवस आधी. ज्यांचे पण आता शंभर दिवस झाले त्यांनी फवारणी करायची, ज्यांचे नसर झाले त्यांनी सुद्धा हीच करायची, दुसरी फवारणी घ्यायची नाही. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरता तर आधी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि अशी महत्त्वाची माहिती तुम्ही शेअर सुद्धा करा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.